आणि अ, अ, आणि असेच असाच असेच विषय लोकांना आवडत असतात आणि असेच व्हिडिओ व्हायरल होत असतात आणि त्यामुळं प्रत्येकाला अ, आपल्या अ, प्रेक्षकांची नस माहिती पाहिजे. कलप्पा बंगाली दादा किती दिवसांनी आले, स्वागत आहे कलप्पा दादा, welcome welcome. Kalappa दादा काल मी किती अ, जणांना म्हणलं कलप्पा दादा काय आजारी आहेत का, काय बे- आले नाहीत कलप्पा दादा? तर आमच्या शिल्पताई म्हणल्या नाही नाही कलप्पा दादा येतील. कलप्पा दादा बघा त्या काकांचा च- काकाचा एकदम खराब झालेत काका. हो, अ, आता मी अ, आता उन्हाळा पण आलेला आहे, मा- मला ते यू पी मावलं हे नाही तर खराब झालं तब्येत, तर आता हळूहळू तब्येत सुधारणार आहे. अ, चला मुनका शेख आलेले आहेत. अ, ते म्हणले काका फ्रेश दिसत नाही, फ्रेश नाही आहे, आंघोळ केलेली नाही मी अजून, पण फ्रेश आहे, आपण फ्रेशच असतो. अ, म्हण- अ, हो सिद्धूताई हॅलो म्हणतात. ओ हो हो काका फ्रेश दिसतात, लाईक डन केल्यात. हो मुनका शेख आलेले आहेत. अ, सिद्धूताई अ, सिद्धूताई आहेत, अ, सिद्धूताई अ, सुधाताई आहेत, सुधाताई सुधाताई हॅलो म्हणतात, नमस्कार नमस्कार दादा. हो सुधाताई आहेत, कारण मी चॅनलच्या नावाने सगळ्यांना बोलत असतो, कारण की अ, अ, मला कोणाची नावं एवढी माहिती नाही आहे, त्यामुळे मी सगळ्यांना आपल्या चॅनलनेच हाका मारत असतो. हो मागे ज्यूसचं दुकान आहे, ज्यूस चालू आहे मागे. हो सुधाताई सुधाताई नमस्कार. सुधाताई माझ्या लाईव्हवर येत असतात अधूनमधून. आमचे राजेश दादा आलते लाईव्हवर, आमचे मनोहर दादा मनोहर दादा आलते लाईव्हवर, आमचे योगेश माळी दादा आलते लाईव्हवर. अ, धन्यवाद मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show channel मित्र. आणि आज अ, अ, व- विश्वरत्न भारतरत्न डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौसष्टव्या जयंतीनिमित्त सगळ्यांना विनम्र अभिवादन मित्र. आणि आज संध्याकाळी सहा वाजता मिरवणूक सोहळा आहे आणि त्या मिरवणूक सोहळ्याचा आपण लाय लाईव्ह प्रेक्षक लाईव्ह टेलिकास्ट आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आणि पुण्यामध्ये आज अ, जागोजागी ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विनम्र अ- अभिवादनाचा जल्लोष उत्साह अ, सा- साजरा होत आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये अ, त्यांचा अ, आज अ, जयंती अ, अ, साजरा करत आहे. आणि आज आपला पहिला लाईव्ह डॉक्टर बाबासाहेब अ, आंबेडकर यांच्या यांना विनम्र अभिवादन करून आपला लाईव्ह आपला लाईव्हला आपण आज सुरुवात केलेली आहे. बरोबर आठ वाजून पाच मिनिटांनी आपण लाईव्ह घेतलेला आहे. काकांना अ, क- नऊ म्हणजे नऊ नाही, नऊ वाजून पाच मिनटं, आठ वाजून पाच मिनटं, बारा वाजून पाच मिनटं असं मला आवडतं. तर आपला रात्रीचा लाईव्ह असतो नऊ वाजून पाच मिनिटांनी, पण सध्या आपण अ, दहा वाजून पाच मिनिटांनी घेतो. अ, बॅटरी आपली वीस टक्के आहे. लाईक डन केले कलप्पा दादा, धन्यवाद. सहा लाईक झालेले आहेत आणि अ, अ, आपल्या लाईव्हला पंधरा मिनटं झालेले आहेत, चौदा मिनटं झालेले आहेत. आपल्याला मिनिमम अर्धा तास, मॅक्सिमम एक तास घ्यायला लागतो, पण काकांना तेवढं अ, एक लाईव्ह घ्यायचा म्हणजे आपल्याला तेवढं कष्ट करायला लागतं, तेवढं बोलायला लागतं. कारण बरेचसे यूट्यूबर आहेत ते हळूहळू बोलत असतात. प्रत्येकांची ब लाईव्ह घेण्याची पद्धत, प्रत्येकांची बोलण्याची शैली, प्रत्येकांची भाषा वेगळी आहे. कारण की मराठी एक अशी भाषा आहे की जे प्रत्येक पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर किंवा पन्नास किलोमीटर अंतरावर बदलत असते. हो हो रत्नागिरीची भाषा वेगळी, कोल्हापूरची वेगळी, सोलापूरची वेगळी, सांगलीची वेगळी, इस्लामपूरची वेगळी, अ, बीडची वेगळी, नाशिकची वेगळी, नागपूरची वेगळी, मुंबईची वेगळी, सगळ्या भाषा वेगळ्या वेगळ्या आहेत. पण सगळ्या भाषा जरी वेगळ्या वेगळ्या असल्या, वेगवेगळी शैली असली तरी अ, शैली तीच आहे. मराठी मराठी बाणा आहे शेवटी. हो मराठी बाणा, हो मराठी पाऊलं पडते पुढे.
हो चला, कल्पदादांनी लाईक केलेला आहे. आपण चौकात बसलेलो आहोत, तुम्हाला सगळे वाहतूक दाखवतो. हाच रस्ता एकदम रस्ता संध्याकाळी एवढी र इथं वाहतूक असते, रस्ता क्रॉस करायचं म्हणजे होत नाही. इकडे झेब्रा क्रॉसिंग पण आहे, पण लोक झेब्रा क्रॉसिंगचा वापर करत नाही. आता आज सुट्टी आहे, सरकारी सुट्टी आहे, त्यामुळं आज रस्त्यावर गर्दी कमी आहे ना. तर ह्या टायमाला सगळे ऑफिशियल ऑफिसला जायला टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्या ताई दादा सगळे आमचे मा मावशी मावशी वगैरे सगळे इकडं यांचे वर्दळ चालू असते ह्या चौकामध्ये. हा एक चौक आहे त्रिमूर्ती, ह्या चौकाला त्रिमूर्ती चौक नाव दिलेलं आहे, कारण की ही जी समोर बिल्डिंग दिसते ना ती राखाडी बिल्डिंग, तिथे आमचे ब ढमाले बंधू राहायचे, तीन भावंड राहायचे. फार जुनी गोष्ट आहे ना, एकोणीसशे ऐंशीची गोष्ट सांगतो मी. हो ऐंशी पण नाही, हो ऐंशीची गोष्ट सांगतो. तेव्हा मी इथं हे कॉलेज आहे पी I C T, तिथं मी याला जॉबला होतो. आणि हे जा रस्ता आहे सगळी शेत होतं आणि ह्या आणि हा रस्ता तीन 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 रस्ता आहे, तीन ठिकाणी येतो आणि त्या तीन ठिकाणी येऊन तिथं मिळतो, म्हणून त्याचं नाव दिलं आहे त्रिमूर्ती चौक. आणि ते ते भाऊ पण तिघं होते, पण त्या तिघा भावांनी त्या रस्त्याला नाव दिलं त्रिमूर्ती चौक. हो त्रिमूर्ती चौक आहे, प्रसिद्ध चौक आहे. चला मित्र, हो आपल्या आता आपण असं लाईव्ह घेत घेत घरी जाणार आहोत, कारण की आता आपली बॅटरी वीस टक्के आहे. कारण की घरी गेल्यावर आपण बॅटरी चार्ज करून तुमच्याशी गप्पा मारूया थोडा वेळ, कारण की आपल्याला मी आठ वाजून पाच मिनिटांनी लाईव्ह चालू केला, आपण नऊपर्यंत आपण लाईव्ह घेऊया, कारण की एक तास तरी लाईव्ह घ्यायला लागतो, एक तास तरी मेहनत करायला लागते, एक एक तास कष्ट करायला लागतात, एक महिना एक तास प्रत्येक क्रिएटरला, प्रत्येक यूट्यूबरला आपला चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी, आपला चॅनल ग्रो होण्यासाठी त्यांना त्यांच्या प्रेक्षकांशी बोलायला लागतं, त्यांना लाईव्ह घ्यायला लागतो, त्यांना व्हिडिओ काढायला लागतात, लाँग व्हिडिओ काढायला लागतात, शॉर्ट व्हिडिओ काढायला लागतात, कम्युनिटी पोस्ट करायला लागते. आणि.